सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9चे माजी नगरसेवक आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारे, मितभाषी, मनमिळाऊ तसेच जनतेच्या अडीनडीला तत्परतेने धावून जाणारे लोकनायक दत्तू अण्णा बंदपट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते दत्तू अण्णांचा पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. दत्तू अण्णा बंदपट्टे यांनी नगरसेवक म्हणून कार्यकाळात प्रभागातील विकासकामे, सामाजिक बांधिलकी आणि सर्व समाज घटकांना एकत्र आणून सुसंवादाचे वातावरण निर्माण केले. त्यामुळे नागरिकांच्या मनात त्यांनी एक आदर्श जनसेवक म्हणून स्थान निर्माण केले आहे. कार्यक्रमास देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकीपंडला, रुपेश गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, कुणाल गायकवाड, संजय गायकवाड, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, सुभाष वाघमारे, गिरीधर थोरात, मेघश्याम गौडा, आयुब मणियार, नागनाथ शावणे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी दत्तू अण्णांना पुढील आयुष्यासाठी आरोग्य, यश आणि दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आले होते.